एक नंबर गवार एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये किलो. फरशी भाव पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये तुकडा फरशी. बीन्स पंचेचाळीस रुपये किलो. मिरची भाव पन्नास रुपये. दुधी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो दुधी. भेंड्या भाव वीस रुपये, वीस ते पंचवीस रुपये भेंड्या झाल्या आज सगळ्या, ही वीस रुपये दिलेत.
दुधी भाव आठ रुपये, आठ रुपये किलो दुधी.
एक नंबर गवार एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये किलो. कोबी दहा रुपये, दहा बारा तेरा रुपये कोब्या संपल्यात. ह्या कोब्या दहा रुपये शेवट राहिलेल्या, संपल्या नाही अजून कोब्या, सगळ्या कोब्या शिल्लक राहतील कदाचित. या तुरी आल्या होत्या साठ रुपये सत्तर रुपये संपल्या. बरेच शिल्लक आहेत, काही गेल्या त्या साठ रुपये सत्तर रुपये गेल्या.
नमस्कार.
नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
कोथिंबिरी गेलेलं आहे पाच ते सात रुपये.
पाच ते सात रुपये कोथिंबिरी,
हो. पालक गेलेलं आहे आठ ते बारा रुपये.
आठ ते बारा रुपये पालक,
हो. मेथ्या गेलेल्या आहे पंचवीस ते एकतीस रुपये, म्हणजे बत्तीस रुपये पण गेली, पण पंचवीस पंचवीस ते तीस.
बत्तीस पर्यंत, पंचवीस ते तीस सरासरी भाव पकडू शकतो आपण.
हो. कांदापात गेलेली आहे तेरा ते सोळा रुपये.
तेरा ते सोळा रुपये कांदा पात,
हो. मुळ्याचे भाव जरा काढले आहेत, मुळा आहे सोळा ते वीस रुपये.
सोळा ते वीस रुपये मुळा.
आज आज आजपासून म्हणजे मुळ्याचे भाव काढलेले आहेत.
हा ठीक आहे, मागच्या आठवड्यात दिवाळी असल्यामुळं जरा बाजार कमीच होते.
हा, मार्केट जरा डाऊन झालं होतं. बाकी पुदिना दहा रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी जुडी.
जुडी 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 बोला.
आणि शापूच्या शापू आहे तर शापू गेलेली आहे दहा ते पंधरा रुपयापर्यंत चॉपर माल.
दहा ते पंधरा रुपये शापू.
हो. बाकी आता धन्यामुळे जरा शेतकरी वर्ग नाराज आहे, थोडे बाजारभाव वाढले पाहिजे. दीपावलीला खर्च मोठा झालेला आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांची आता या बाजारावरती नाराजगी, पण मालाची आवक असल्यामुळं बाजारभाव वाढणं पण जरा थोडं अवघड आहे. बाकी धन्यवाद.